जिल्हा पुणे. गेल्या वर्षी मी विहीर आणि तीन बोर अं, पाडले, परंतु म्हणावं असं अं, पाणी लागलेलं नाही.
नाव हां.
तर मला आता पाण्याची कमतरता असल्यामुळं मी मी पुण्याचे अं, श्री प्रशांत कुंभार सर यांना पाणी पा पाण्यासाठी मी आज बोलावलेले आहे.
प्रशांत.
तरी अं, त्यांच्या प्रयत्नाला यश येवो ही माझी ईश्वर प्रार्थना आहे. पाण्यापुढं कोणीही काय करू शकत नाही.
शं बरं
तर अं, अं, अशा प्रकारे पाणी पाहण्यासाठी मी त्यांना बोलावलेलं आहे. तरी आता काय क- त्यांच्या प्रयत्नाला किती यश येतं आहे आणि आपल्या आप आप- आपली बी पाण्याची किती अ, गरज भासती हे आपल्याला आपल्या प्रयत्नातून आता पुढं आपल्याला समजणार आहे.
नमस्कार नमस्कार, मी डावजर प्रशांत. अं, मी आज आलो इथं निंबोडीत. अं, सरांनी सकाळी फोन केलेला, त्यांच्या अं, शब्दाला मान देऊन मी आलोय. संध्याकाळच होत आलेली आहे. जसं मी नेहमी संध्याकाळीच पॉईंट पाहतो त्याच प्रकारे आजचाही पॉईंट आहे आणि प्रयत्न शंभर टक्के राहतील. जसं मी नेहमी म्हणतो, प्रयत्न शंभर नाही एकशे दहा टक्के आहेत. फक्त त्यांचं नशिबाची थोडीशी साथ लागते. नव्याण्णव टक्के माझं असेल तर एक टक्का त्यांचं नशीब लागतं. तर चला आता आपण पॉईंट पाहायला सुरुवात करणार आहे. आता जो व्हिडिओ येईल तो डायरेक्ट पाणी लागल्यावरचाच येईल. धन्यवाद.
धन्यवाद सर.
अं, चालू करतोय.